Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गुलाची चहा. तर गुलाची चहा सगळ्यांची फाटते, तर तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका, मग तुम्हाला टिप्स समजणार नाही. इथे एक पेला पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा चहा पावडर टाकायची. चहा पावडरला आहे ना छान अशी उकळी आली पाहिजे. त्याच्यामध्ये 1 इंच अद्रक टाकलेला आहे, टेचून टाकलेला आहे. तुम्ही किसून टाकला तरी पण चालेल, टेस्ट खूप छान येतो. इथे उकळी आली आहे. चहा पावडर टाकल्यानंतर उकळी आलेली आहे. तर उकळी आली ना तर 2 मिनटं छान अशी चहा पावडर आहे ना एकदम ही झाली पाहिजे, त्याला शिजली पाहिजे, म्हणजे सगळा टेस्ट आहे ना आपल्या चहामध्ये उतरतो. तर इथे आहे ना आपण आज दुधाची चहा बनवायची आणि गुलाची. तर इथे दूध टाकायचं आहे आणि त्याच्याबरोबर नाश्ता पण आहे, नाश्त्याला शेवई आहे. इथे एक पेला मी पाणी ठेवलेलं आहे, 1 चमचा चहा पावडर टाकलेला आणि 1 इंच अद्रक टाकलेला आणि 1 ग्लास दूध टाकलेला आहे. दूध टाकल्यानंतर पण उकळी आली पाहिजे. इथे चहाला छान उकळी आलेली आहे बघा, पूर्ण 1-2 मिनटं तर अशी चहा झाली पाहिजे, एकदम कलर टेक्निचर. आता इथे आहे ना, इथे आपण गुळ टाकून घ्यायचा आणि तुम्हाला परफेक्टली गुलाची चहा बनवताना येत असली तर गॅस आहे ना चालूच ठेवायचा, काय बंद करायची गरज नाही. आणि तुम्हाला जमत नसलं तर गॅस बंद करायचा, नंतर गुळ टाकायचा. इथे मी गुळ घेतलेला आहे. आता बघा गॅस चालूच आहे आणि चहाला उकळी आलेली आहे. तर 1-2 मिनटं काय करायचं, हलवायचं. मिक्स करून घ्यायचा गूळ. आणि छान अशी चहाला उकळी आली पाहिजे. तुम्ही बघाल इथे गॅस चालू आहे, चहाला उकळी आलेली आहे, तर चहा नाही फाटत बघा, गुलाची चहा आहे. आणि इथे तुमच्या कॅमेरा चालू आहे, समोर टाकलेला आहे बघा. तर इथे आहे ना एक छान अशी उकळी 10 मिनटं काढून घ्यायची. इथे चहा झालेली आहे बघा, चहा फाटलेली नाही. तर नक्की अशी तुम्ही गुलाची चहा बनवा आणि थंडीच्या दिवसात आहे ना गुलाची चहा आणि थंडीच्या दिवसात गरम गरम चहा, त्याच्याबरोबर शेवया किंवा भजी असं काहीतरी वेगवेगळं. तर इथे चहा झालेली आहे. लाईक, शेअर आणि कमेंट.
आता चहा झालेली आहे. चहाबरोबर आपण नाश्ता बनवायचा. नाश्त्याला आहे शेवया. इथे आपण शेवया बनवायचा. हा पॉकेट बघा 25 रुपयाला असतो आणि दुकानात भेटतो हा. तर ही भाजलेली शेव असते. तर तुम्हाला शेवया बनवायची असल्या जरी पाण्यात बनवले तर गरम पाणी घ्यायचा आणि दुधात बनवायची असेल तरी दूध गरम घ्यायचा. इथे अशी तोरून घ्यायची, पूर्ण लांब लांब असते, जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी तोरून घ्यायची शेवया. इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं असलं तर तेल टाका आणि तुम्ही तूप टाकलं तर तूप टाका. इथे मी 1 चमचा घी टाकलेला आहे. इथे बघा घी टाकलेलं आहे, घी वितळलं आहे. तर इथे ड्रायफ्रूट जे तुम्हाला पसंत असेल ते टाका. मी पास्ता टाकलेला आहे, मनुकं टाकलेली आहेत, इथे काजूच्या बिया टाकलेल्या आहेत आणि इथे बदाम आहेत. जे तुम्हाला आवडेल ते टाका. काय काय लहान मुलं खात नाही, माझी नाही खात, पण मी हे तुम्हाला दाखवायसाठी टाकते. इथे खजूर आहेत, जे आवडेल ते टाका. इथे एलची पूड पण टाकतात, पण मी नाही टाकत, कारण अक्षय खात नाही म्हणून मग टाकत नाही. इथे आपण शेवया टाकायच्या. तुम्हाला आवडत असलं तर एलची पावडर नक्की टाका, कारण त्याने ना खुशबू खूप छान येतो. आणि ही शेवया आहे ना, ही भाजलेली आहे, हिला आता तेलावर भाजायची गरज नाही आहे. दुसरी टीप आहे, तुम्ही जरी पाण्यात बनवत असलं तरी मी मगाशी पण सांगितले, तुम्ही गरम पाणी घ्या, खूप छान होते. इथे मी 1 ग्लास दूध घेतलेला आहे. इथे साखर टाकायची, साखर कमीच टाकले. तर शेवया आपल्या पूर्णपणे झालेल्या आहेत. गुलाची चहा इथे झालेली आहे आणि त्याच्याबरोबर शेवया झालेल्या आहेत. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.